ही किती किलो सुरमई आहे? सुरमई किती किलो आहे? हा, सतरा किलोची का? आणि हा ताम हा कसा किलो? बाराशे रुपये किलो. किती किलोचा आहे?
तर नमस्कार मित्रांनो, मी अश्विन घरत आणि ह्या ताई आहेत. तर आज मी ताईंच्या मोबाईलमधनं शूट करतोय आणि ताईने आपला.
नाही, इथे बघू शकता तुम्ही, जिवंत कोलबी आहे, सहाशे रुपये किलो आहे. बघू शकता तुम्ही, हा रावस आहे, पाच किलोचा आहे. नमस्कार, Sarika's recipe and vlogs मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी आलेले आहे उरणनाका फिश मार्केटला. या फिश मार्केटमध्ये एकदम स्वस्त मच्छी असते आणि एकदम ताजी ताजी फ्रेश मच्छी असते. तर आज तुम्हाला सर्व मच्छींचा रेट दाखवणार आहे मी. कोलबी कशी आहे?
चारशे रुपये.
चारशे रुपये किलो का? आणि सुरमई आहे का?
सुरमई सातशेला आहे.
सातशेला किलो. आणि पापलेट
पाचशे.
पाचशेला. आणि हलवा कसा?
सगळे हजार.
हजार रुपयाला पाच का? बोंबलाचा वाटा कसा आहे? शंभरला पाच, पाच ते सहा. हा कुठला मासा आहे मावशी? हा कुठला मासा आहे? हो, कशी किलो? आठशे रुपये किलो.
एक किलो घेऊन आज जाते, अर्धा किलो किती किती माणसं जेवतील? पाहुणे आले मग मा- मा- मामाच्या इकडे आलो मग आज.
मटन मटन तीन किलो मटन घेतले, तीन किलो चिकन घेतले. हे चाकण्यावाल्याला पाहिजे.
पातळ करू ना.
पापलेट कसं आहे?
पापलेट अठराशे आणि ते मोठे बावीसशे रुपये किलो.
आणि कोलबी?
किती देऊ? एक किलोच करतो ना. तेराशे दे घे.
नको, एक किलो बघा.
चिंबोऱ्या कशा आहेत? या कशा आहेत?
सहाशे रुपये.
सातशे रुपयाला एक छोटी आहे. आणि या या किती या कितीला आहेत?
टोपले हा. सहा सहाशे घे.
सगळे सहाशे रुपये.
सहाशे रुपये टोपले घे. काय बोल.
हम्म. आणि कालवा कसे आहेत?
कालवा तीनशेला दोन आहे, दोनशेला देतो.
दोनशेला. वावीच्या पोटी कशी आहे? शंभरला एक का? आणि हा कुठला मासा आहे? नारबा का? त्याची कशी तुकडी?
अडीचशे.
अडीचशेला.
जरा बघून.
पाचशे दे. मोठा आहे असे एवढं सुरमईचं आहे तो. चारशे दे. एवढे मोठे सुरमईचं आहे दादा.
ही किती किलो सुरमई आहे?
हा,
सुरमई किती किलो आहे?
हे पूर्ण सतरा किलोचे.
हा, सतरा किलोचे का? आणि हा ताम हा कसा किलो?
बारा
बाराशे रुपये किलो. किती किलोचा आहे?
चार पाच किलो, चार किलोची.
चार किलोचे का? हा गोल मासा आहे जितारा का? किती किलोचा आहे ना? दहा किलोचा. कसा किलो तो?
हजार रुपये किलो.
हजार रुपये किलो का? तो पण जिताराच आहे का? हम्म.
तीनशे.
किती किलोचा आहे हा जिताडा? सात किलो, दहा किलो. राणी मासं कसं येते?
दोनशेला दीडशे दीडशेला
दोनशेला वाटा का? आणि एकरू
एक तुला अडीचशेला आहे, दोनशेला आहे.
अडीचशेला. आणि वाकट्यांचा वाटा कसा?
बाकी शंभरला चार आहे.
शंभरला चार. आणि बागडा कसं? शंभरला तीन का? हा कुठला मासा आहे?
डांगुली आहे.
हम्म. कसा तो?
दीडशेला आहे दोन.
दीडशेला एक.
दोन आहे.
आणि शिंगाली? शिंगाली किती?
ऐंशीला आहे.
ऐंशीला. ही माकली आहे ना? कितीला आहे?
पाचशेला आहे, पाचशेला आहे.
अख्खी एक का पाचशेला? आणि या माकल्यांचा वाटा कसा?
तीनशेला आहे, अडीचशेला, दोनशेला आहे.
तीनशेला. आणि मुशी
दोनशेला, दोनशेला.
दीडशेला, दोनशेला का? आणि या माकल्या? हा तेच का?
डोके आहे तिला.
या कशा आहेत लॉबस्टर?
सहाशेला वाटाय, पाचशेला देते.
पाचशेला का? आणि पापलेट
आपल्या चारशेला वाटाय, साडेतीनशेला.
साडेतीनशेला द्याल का?
सातशे शंभरला.
आणि बोंबलांचा वाटा कसा?
शंभरला ढोलकरी बोंबील आहे.
आवाज झाला.
तर नमस्कार मित्रांनो, मी अश्विन घरत आणि ह्या ताई आहेत. तर आज मी ताईंच्या मोबाईलमधनं शूट करतोय आणि ताईने आपल्याला ओळख दिली, खूप छान वाटलं. आणि ताईने सांगितलं का आपल्या व्हिडिओज बघतात. Thank you so much ताई, मला पण खूप छान वाटलं तुम्ही आमचे व्हिडिओ बघताय. आणि ताईंचा ना यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो, जर तुम्ही मला कुठेही बघितलं असणार आणि जर माझे व्हिडिओ तुम्ही फॉलो करत असणार आणि आपली यूट्यूब फॅमिली असणार तर प्लीज ताईच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अ, ताई पण ताईने मला सांगितलं सहा हजार सबस्क्रायबर आहेत आणि सहा हजार सबस्क्रायबर म्हणजे खूप चांगले ग्रोथ पण होते ताईंच्या चॅनलची. तर प्लीज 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 सपोर्ट करा ताईच्या चॅनल. जसं मला सपोर्टची गरज आहे तशी ताईच्या चॅनलला सुद्धा सब सपोर्टची गरज आहे. तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जसं मला पुढे घेत चाललात तसं ताईला सुद्धा पुढे घेऊन चला. आणि ताई तुम्हाला ऑल the best, अशा चांगल्या चांगल्या व्हिडिओज बनवा. आणि
ही कुठली मच्छी आहे ताई? तारली का? कशी किलो ती?
ही तीनशे
तीनशे रुपये किलो. आणि हे बागडे कसे?
मागे दोनशे साठ.
दोनशेला सात. हा कुठला मासा आहे?
हे चोर बोंबील.
चोरबोंबील. ते कसे किलो?
हे तीनशेला जोडी आहे ताई.
तीनशेला जोडी का? आणि एकरू अडीचशे रुपये. लाल मासे कसं?
दोनशेला जोडी आहे.
दोनशेला जोडी का? पापलेट कसं आहे ते?
हे बावीसशे,
बावीसशे रुपये. आणि हे पापलेट?
ते अठराशे रुपये.
आणि पिवली वाव
पिवलीवर सोळाशे रुपये किलो,
सोळाशे रुपये किलो का? आणि सुरमई
सुरमई चौदाशे रुपये,
चौदाशे रुपये किलो. हा रावस आहे का? तो कसा किलो?
सातशे अर्धा किलो.
सातशे रुपयाला अर्धा किलो का? आणि अजिताडा तो पण सातशेलाच का? आणि कोलबी कशी?
ती छोटी आठशे, मोठी बाराशे. मोठी
ही छोटी आठशेला आणि बाराशे रुपये किलो का? हम्म.
हा कुठला मासा आहे?
हा ही गोल आहे.
हा गोल का? ती कशी किलो?
चौदाशे रुपये किलो.
चौदाशे रुपये किलो. इथे तुम्ही बघू शकता टायगर प्रॉन्स आहे. माझ्या हाता एवढा आहे हा पूर्ण.
तर पातळ पातळ पीस करतो.
हे बाराशे रुपये किलो आहेत टायगर प्रॉन्स.
चौदाशे. मग मच्छी कमी आहे, मच्छी नाही आहे.
माझ्या हाता एवढी साईज आहे, एकदम फुल साईज आहे मोठी.
फक्त एक एकच टाकतो. टोपला बघा खालती का नाही बघा.
इथे बघू शकता तुम्ही, हा रावस आहे, पाच किलोचा आहे. ही सुरमई किती किलोची आहे? दहा किलोची का? आणि हा हलवा कसा आहे? हजार रुपये किलो का? आणि पिवली वाव आठशे रुपये का? बाराशे का? आणि कोलबी चारशे रुपये किलो का?
ही कोलबी दादा चौबग नंतर पैसा दे. शंभर किलो टोप संपला.
कोलबी कशी?
चांगला घे, दोनशेला देते.
दोनशेला.
पापलेट एकच वाटायचे, सहाशेला देते.
आणि सुरमई?
साडेपाचशे दे ग.
सुरमई सातशे.
सातशेला द्या ना ताई.
लाल अंडे वाला है वो, लाल अंडे वाला है.
कितीला वाटा या?
बाराशेला पुरा.
बाराशेला का?
दोनशे रुपये एक किलो दो.
आणि हा वाटा कितीला आहे?
तीनशे.
तीनशेला का? त्या माकल्या कशा आहेत?
तीनशेला चार अडीचशे.
तीनशेला का? आणि कोलबी शंभरला एक वाटा का?
शंभरला. दोनशे.
दोनशेचा. आणि वाकट्या कशा आहेत?
दीडशेला आठा, शंभरला.
शंभरला चार का?
एक लावून दे. हे कर दे तुझ्याकडे.
आंबाडा कसा आहे?
पन्नासला, पन्नासला घ्या.
पन्नासला एक वाटा का?
धर मावते या रा माव. दोन किलो घे मामा.
दोन किलो दे तिकडनं. ऐ पाठीमाग नाही, पाठीमागाचा इकडे नको, इकडचा नको.
पोट नाही दे. लो नको इकाला असा कसं वर.
मी नाही घेणार, नाही मी घेणार नाही.
तुला पोट घाल नाही दे.
मला शेत दे चल.
हे मेलेले मासे आणताना भाव किती घेतो काय हिसाब आहे का?
हा जिथं घ्यायची ना कोण आपल्याला.
मग.
कोलबी कशी आहे मावशी? कशी किलो आहे? सातशे रुपये किलो का? नाही. इथे बघू शकता तुम्ही, जिवंत कोलबी आहे, सहाशे रुपये किलो आहे. चारशेला वाटा का तो?
चार बाय आहे. हा नर आहे, हा एक नर आहे. चार बाय आहे.
जवल्याचा वाटा कसा आहे? पन्नासला का? आणि बोंबील शंभरला वाटा. वाकट्या कशा आहेत त्या?
लाल अंड्याचे आहे. दीडशेला एक देतो. लाल अंड्याची दीडशेला एक देतो.
धोका मॅड झाला. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.